नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत प्लेटलेट्स कमी झाल्यास काय करावे, पपई पानांचा उपयोग कशा प्रकारे करावा, संपूर्ण आयुर्वेदिक माहिती आज आपण बघणार आहोत. आता बघूया पपई या झाडाबद्दल माहिती. तर संस्कृत नाव आहे एरंड खजूर किंवा करकटी, त्यालाच इंग्लिशमध्ये पपया असं म्हणतो. त्यानंतर त्याचं शास्त्रीय नाव म्हणाल तर कॅरिका पपया आहे. तर हे पपयाचं झाड उष्णकटिबंधीय हवामानात चांगलं वाढतं. खोड मऊ असतं, एकाच खोडावर पानांचा झुपका असतो. पाने मोठी आणि हाताच्या आकारासारखी खोल कापलेली असतात. याचा प्रभाव जर म्हणाल तर पचन सुधारक आहे, कारण याच्यात पपेन हे एन्झाईम असतं, त्यामुळे आपलं पचन जे आहे ते सुधारतं. त्यानंतर रक्त शुद्धी करणार आहे, रक्तातील दोष कमी करतो व नवीन रक्त निर्मितीला मदत करतं. त्यानंतर कृमीनाशक आहे, आतड्यातील जे जंत असतात ते नष्ट करतो. त्यानंतर अँटी इन्फ्लामेटरी गुण आहेत, सूज व वेदना कमी करतो. त्यानंतर यकृतवर्धक आहे, म्हणजेच यकृताचे कार्य सुधारतो व महत्त्वाचं म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढवणार आहे. व्हायरल इन्फेक्शनमध्ये तर हे खूपच उपयोगी ठरतं. पपईच्या झाडाची पाने जर म्हणाल याचा उपयोग काय, तर प्लेटलेट्स वाढवण्यासाठी डेंग्यू, चिकनगुनिया किंवा व्हायरलमध्ये या पानांचा रस किंवा काढा घेतल्यास खूप फायदा होतो व प्लेटलेट्सची संख्यासुद्धा वाढते. यकृत शुद्धी होते, पचन सुधारतं, त्वचेवरील जे संसर्ग असतील, जखमा असतील याच्यावर जरी लेप लावला तरी खूप फायदा होतो. त्यानंतर फळ जे आहे पिकलेलं ते बद्धकोष्ठता दूर करतो व अँटीऑक्सिडंट्सने भरपूर समृद्ध आहे. पपईच्या ज्या बिया आहेत त्या कृमीनाशक म्हणून वापर केला जातो. पावडर स्वरूपात जर मधासोबत घेतलं तर याने आतड्यातील जंत जी आहे ती नष्ट होतात. तर ही होती सर्वसामान्य माहिती. आता आपला महत्त्वाचा विषय म्हणजे प्लेटलेट्स वाढवण्यासाठी पपईच्या पानांचा कशा प्रकारे वापर करावा. तर आता पहिले तर आपण बघूया पपई पानाचे गुणधर्म काय आहेत. त्याचा रस म्हणजे टेस्ट कशी आहे, कषाय व तिखट म्हणजे तुरट व कटू आहे. त्यानंतर गुण जर म्हणाल तर कसे आहे, लघु म्हणजे हलके पचायला, रुक्ष म्हणजे थोडे कोरडे आहे, वीर्य म्हणजे पोटेन्सी त्याची उष्ण म्हणजेच उष्णता देणार आहे. पोस्ट डायजेस्टिव्ह इफेक्ट त्याचा तिखट आहे. प्रभाव तर आधीच बघितला आपण, रक्तशुद्धी, रक्तवर्धन व पचन सुधारण्यासाठी मदत होते. ह्या पपईमध्ये किंवा पानांमध्ये प्लेटलेट्स वाढवण्यासाठी मुख्य कारण काय आहे, तर पपईच्या पानात पपेन एन्झाईम असतात. त्यानंतर फायटोन्यूट्रिएंट्स आणि अल्कलॉइड्स असतात जे बोन मॅरोला नवीन प्लेटलेट्स तयार करण्यास उत्तेजन देतात. यात असलेले अँटीऑक्सिडंट्स रक्तातील फ्री रॅडिकल्स कमी करतात व रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवतात.
आता बघणार आहोत ह्या पपईच्या पानांचा वापर कशा पद्धतीने म्हणजेच आयुर्वेदिक पद्धतीने कशा प्रकारे करावा. पहिलं तर तुम्ही पपई पानांचा रससुद्धा घेऊ शकतात. यासाठी तुम्हाला लागणार आहे 3 ते 4 ताजी म्हणजेच न वाळवलेली, त्यानंतर पिवळी पडलेली अशी पानं घ्यायची नाही आहे. ताजी 3 ते 4 हिरवी पानं घ्यायची आहे. ती पानं मिठाच्या पाण्यात चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर मधल्या ज्या जाड शिरा असतात त्या काढून टाकायचा आहे, फक्त हिरवा भाग घ्यायचा आहे. त्यानंतर ही पानं तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घेतल्यास तरी चालेल किंवा कुटून जरी यांचा रस काढला तरी सुद्धा चालेल व तो रस प्यायचा आहे. पण आता आपण बघणार आहोत प्रमाण कसं घ्यायचं आहे. जर प्रौढ व्यक्ती असेल तर दिवसातून 2 वेळा हा रस घ्यायचा आहे, ते पण 2 ते 3 टेबलस्पून घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचा नाही आहे. व मुलं म्हणजेच 10 वर्षावरील जी मुलं असतील त्यांना दिवसातून 1 ते 2 टेबलस्पूनच द्यायचा आहे. व कधी घ्यायचा आहे तर जेवण झाल्यानंतर 1 तासाने तुम्ही हा रस घ्यायचा आहे. पण किती दिवसासाठी घ्यायचा आहे हे सुद्धा तुम्ही विचाराल तर 5 ते 7 दिवस तुम्ही हा रस घ्यायचा आहे किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायचा आहे. तर आपण बघितला पपई पानांचा रस. आता आपण बघणार आहोत पपईच्या पानांचा काढा कसा तयार करायचा. तर 5 ते 6 मध्यम आकाराची पाने लहान पाने घ्यायची आहे, त्यांना लहान तुकड्यांमध्ये चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 कप पाण्यात मंद आचेवर ही पानं 15 ते 20 मिनिटं उकळवायची आहे. पाणी अर्धे झाल्यानंतर ते गाळून घ्यायचं आहे. याचं जर प्रमाण म्हणाल तर दिवसातून 2 वेळा घ्यायचं आहे, पण अर्धाच कप घ्यायचा आहे व हे फक्त प्रौढ व्यक्तींनीच हा उपाय करायचा आहे किंवा हा काढा घ्यायचा आहे. आणि जर पितांना हा जास्त कडू वाटत असेल तर कडवटपणा कमी करण्यासाठी त्यामध्ये थोडा मध किंवा गूळ तुम्ही घालू शकताय. पण ज्यांना डायबिटीस असेल त्यांनी गूळ न घालता व मध न घालताच हा काढा प्यायचा आहे. त्यानंतर अजून एक मी पद्धत सांगणार आहे, पपईचे पानं व त्याच्यात तुळस पानं यांचा रस, म्हणजे 2 टेबलस्पून जर तुम्ही पपई पानांचा रस घेतलाय तर त्याच्यात 1 टेबलस्पून तुळशीचा रस तुम्ही टाकायचा आहे व हे मिश्रण तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. दिवसातून 2 वेळेसच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे तुमच्या प्लेटलेट्स तर वाढतीलच आणि त्यासोबत रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढण्यास खूप मदत होणार आहे. तर मी आज 3 पद्धती तुम्हाला सांगितलेल्या आहे, त्याच्यातली कुठलीही एक तुम्ही करायची आहे व त्याचबरोबर काळजी घ्यायची आहे ती म्हणजे गर्भवती आणि स्तनदा मातांनी हे काढा किंवा रस घ्यायचं नाही आहे. त्यानंतर ॲलर्जी, पचन दोष असेल, ॲसिडिटीचा जास्त त्रास होत असेल अशा लोकांनीही घ्यायचं नाही आहे किंवा घेताना खूप काळजीपूर्वक घ्यायचं आहे. त्यानंतर प्लेटलेट्स खूप कमी असतील म्हणजेच 20,000पेक्षा खाली तर हा फक्त सपोर्टिव्ह उपचार आहे. रुग्णालयात वैद्यकीय उपचार अत्यावश्यक तुम्हाला घ्यावंच लागणार आहे. व हा काढा करताना, रस करताना नेहमी ताजे पानं वापरायचे, जुनी झालेली किंवा पिवळट पडलेली पानं वापरायची नाही आहे. तर ही होती संपूर्ण माहिती. तर तुम्ही याआधी पण जर हा प्रयोग केला असेल किंवा हा काढा रस पिला असेल, तुम्हाला काय फायदा जाणवलेला आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशाच माहितीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.